कधी कधी एखादं घर असं असतं जिथे भिंती सुंदर असतात, पण त्यामध्ये माणसांची मनं कुरूप असतात. बाहेरून सुखाचं, प्रेमाचं वाटणारं हे घर आतून मात्र इतकं विषारी असतं की त्या घरातल्या एखाद्या सुनबाईला हसण्याचा हक्कही नाकारला जातो. तिचं अस्तित्वच जणू तिच्या आवाजासकट गिळून टाकलं जातं. अशा घरात जर एखादी मुलगी सून म्हणून येते तर ती फुलवली जात नाही, ती रोज थोडी थोडी मरत जाते. वैष्णवी लग्न करून हगवणे कुटुंबाची सून झाल्यापासून तिच्या आयुष्याला जणू काळोखच लाभला होता. सासरी गेल्यापासून तिने आयुष्यात कितीतरी स्वप्न उराशी बाळगली होती. आईसारखी सासू, भावासारखे दीर आणि जिच्यासोबत मैत्रिणीसारखं नातं असेल अशी नणंद. पण वास्तव ते सगळ्याच्या अगदी उलट ठरलं. वैष्णवीचा सर्वात अधिक छळ तिचीच नणंद karishma hagwane करत होती. गावात आणि सोशल मीडियावर सध्या जे बोललं जातंय त्यानुसार वैष्णवीच्या आत्महत्येसाठी मुख्य कारणच करिश्मा असल्याचं स्पष्टपणे समोर आलंय. पोलिसांच्या प्राथमिक तपासातही karishma hagwane ही आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपीपैकी एक म्हणून नमूद करण्यात आली आहे. करिश्मा राजेंद्र आणि लता हगवणे यांची मोठी मुलगी वयाची चौतीस वर्षे उलटून गेली तरी ती अजूनही अविवाहित आहे. तिच्यानंतर या दाम्पत्याला शशांक आणि सुशील ही जुळी मुलं झाली. पण घरात खरी सत्ता, खरं वर्चस्व ते केवळ करिश्माचंच. ती मोठी ताई, तिला सगळे घरात पिंकी या नावाने ओळखतात. सगळ्यांना तिच्या नावाच्या पुढे ताई लावणं अनिवार्य असं जणू काही नियमच होता. घरातील निर्णय असोत, सण असो की कोणतीही गोष्ट, शेवटचं वाक्य करिश्माचं असायचं. घरात कोण काय बोलेल, काय खाईल, कुठे जाईल, कोणाशी बोलेल या सगळ्यावर करिश्माचं नियंत्रण होतं. तिच्या दोन्ही भावांनी लग्न केलं, पण त्या दोघी वहिनींसाठी घरात स्वतःचं काही अस्तित्व उरलं नाही. त्यांचे कपडे, त्यांच्या साड्या, मेकअप तर दूरच, एखादी साडी घेतली तरी करिश्माला जळफाट व्हायचा. करिश्मा स्वतः एक प्रसिद्ध फॅशन डिझायनर आहे. लक्ष्मी तारा या नावाने तिने स्वतःची डिझायनिंग कंपनी स्थापन केली आहे. इंस्टाग्रामवर तिचा याच नावाने एक मोठं फॉलोईंग आहे. पण घरात मात्र तिचं वागणं एकदम शिस्तीचं नव्हे, दडपशाहीचं होतं. तिचं आईवडिलावरही संपूर्ण नियंत्रण. आपल्या वहिनीबद्दल सतत आईवडिलांना भडकवणं, त्यांच्या विरोधात बोलणं, त्यांचं वाईट सांगणं हे सगळं करिश्माचं रोजचंच. वैष्णवीचं बोलणं थांबवणं, तिला न सांगता निर्णय घेणं, तिचं वर्तन घरात सगळ्यासमोर कमीपणा आणावं असं दाखवणं हे करिश्माचं नियमित धोरण होतं. घरात जर सासूने आपल्या सुनासाठी प्रेमाने एखादी साडी घेतली, त्यांना मिठाईचा डब्बा दिला किंवा कुठे फिरायला घेऊन गेलं तर करिश्माच्या चेहऱ्यावरचा राग अनावर व्हायचा. ती लगेच आईला म्हणायची, किती लाड करतेस हिला, आम्हाला कधी दिलं होतंस असं काही?
वैष्णवी या सततच्या तणावात जगत होती. तिचे डोळे हसत होते, पण मन मात्र रोज रोज आतून तुटत होतं. शेवटी तिचा संयम सुटला आणि एके दिवशी बाहेरून आलेल्या या मुलीसाठी तुमचं इतकं प्रेम का ओतू जातं, असा सवाल करिश्मा नेहमीच आपल्या आईवडिलांना करायची. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा संताप आणि तुच्छता असायची. ती आईवडिलांनाच नाही तर आपल्या भावांनाही कायम धाकात ठेवायची. हगवणे कुटुंबाच्या घरात कोणाशी कोण कसं वागायचं, कोण काय बोलेल, कोण कुठे बसेल हे सगळं करिश्माच ठरवायची. तिचं घरातलं वर्चस्व एवढं प्रबळ होतं की तिच्या एका शब्दाने वातावरणात थरकाप व्हायचा. धक्कादायक गोष्ट म्हणजे वैष्णवी आणि मयुरी दोघीही बहिणी एकाच छताखाली राहत असूनही करिश्माने त्यांना एकमेकींशी बोलण्यासही सक्त मनाई केली होती. दोघींमध्ये गैरसमज निर्माण होईल, एकमेकीबद्दल वाईट मत तयार होईल यासाठी करिश्माने मुद्दाम त्यांच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या, जणू त्या दोघी एकमेकींच्या शत्रूच. पण या शूर्पणखा करिश्माचा त्रास फक्त वैष्णवीपुरताच मर्यादित नव्हता. हगवणे कुटुंबाची दुसरी सून, सुशीलची पत्नी मयुरी जगतापलाही तिच्या दुष्ट वागणुकीचा सामना करावा लागला. करिश्माने मयुरीकडून पैसे मागितले, सुशीलवर दबाव आणला, तुला दुसरं लग्न लावून देईल, पण ही उद्धट मयुरी तुझ्या आयुष्यातून हद्दपार कर. मयुरीबद्दल द्वेष पेरणं, तिला खाली दाखवणं आणि तिला घरातून बाहेर काढण्याची एक विकृतीच करिश्माच्या मनात घर करून बसली होती. पण जेव्हा सुशीलने मयुरीला सोडायला नकार दिला, तिच्यासोबत ठामपणे उभा राहिला, तेव्हा करिश्मा आणि तिच्या आईवडिलांनी मयुरीवर थेट शारीरिक हल्ला केला. तिच्यावर मारहाण झाली, तिचा मानसिक छळ करण्यात आला. इतकंच नाही तर तिच्या अंगावरील कपडे फाडण्यात आले, तिला घराबाहेर हाकलण्यात आलं. मयुरीने ही अमानुषता मोबाईलमध्ये चित्रित केली, पण तो पुरावा नष्ट करण्यासाठी त्या लोकांनी तिच्यावर पुन्हा हल्ला केला. तिचा मोबाईल हिसकावून घेण्याचा, तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. मयुरी जगतापने या सगळ्या प्रकारावरून करिश्मा हगवणेवर थेट गंभीर आरोप केले आहेत. गावात कुणाशीही मयुरी आणि वैष्णवी यांनी बोलू नये हे सुनिश्चित करण्यासाठी करिश्मा आणि तिची आई लता त्यांना अडवायच्या, धमकवायच्या. वैष्णवीच्या छोट्या बाळालाही मयुरीला भेटू दिलं जात नव्हतं. जणू हे बाळसुद्धा या जुलमी व्यवस्थेचा भाग होतं. शेवटी या सगळ्या अत्याचाराला कंटाळून मयुरीने घर सोडलं. तिने थेट पोर्ट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, पण दुर्दैव म्हणजे त्या तक्रारीवरही राजकीय दबाव आल्यामुळे ती दाबली गेली, दुर्लक्षित झाली. करिश्मा हगवणेचा मामा पोलीस होता म्हणून आम्हाला राजकीय कार्यकर्त्यांची साथ आहे, कुणीच आमचं वाईट करू शकत नाही, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा, असे करिश्मा बोलत. वैष्णवीला देखील या करिश्माने खूप छळलं, तिला मारलं. एवढेच नव्हे तर तिच्या तोंडावर ही थुकली देखील. तिच्या चरित्र्यावर आरोप लावले. हे बाळ माझ्या भावाचं नाही म्हणाली.
भावाच्या मनातही बायकोबद्दल विष कालवलं. एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीचा संसार उद्ध्वस्त केला. स्वतः तर लग्न केलं नाही, पण मित्र निलेशसोबत तिचे संबंध असल्याचं लॅपटॉपमधूनच समोर आल्याचं माध्यमामार्फत समजतंय. निलेशने याच्या घरात वारंवार येणं जाणं, त्याच्या शब्दाला याच्या घरात मान दिला जायचा. त्याला नेहमीच त्याची मैत्रीण करिश्माच योग्य वाटायची. तो नेहमीच करिश्माचीच बाजू घेऊन बोलायचा. बाकी दोन्हीही सुना चुकीच्याच आहे म्हणायचा. वैष्णवीच्या आत्महत्येपूर्वी करिश्माने तिला धमकावले आणि त्रास दिला. शशांकसोबत मिळून तिला मारलं आणि या सगळ्यांचा विचार करून झालेला त्रास सहन न झाल्यानं वैष्णवीनं अखेर जीवनच संपवलं. लहानशा दहा महिन्याच्या बाळाला सोडून तिने आत्महत्या केली. पण या करिश्माने एवढ्यावरच माघार घेतली नाही. तिने वैष्णवीची आत्महत्या झाल्यानंतर तिचा बाळ तिचा मित्र निलेश चव्हाणकडे सोपवलं. तेव्हाच वैष्णवीच्या बापाने तक्रार केल्यावर नणंद, नवरा आणि आई यांना अटक झाली आणि तो मित्र बाळाला घेऊन फरार झाला. त्याच्याकडे बाळ असल्याचं समजल्यानंतर वैष्णवीचे माहेरचे लोक बाळाला घेण्यासाठी गेले तेव्हा निलेश चव्हाणने बंदुकीचा धाक दाखवत वैष्णवीचं बाळ देण्यास नकार दिला. त्याबाबत त्याच्या विरुद्ध पुण्यातील वारजे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. मात्र निलेश चव्हाण अजूनही फरारच आहे, पण तो सापडल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. म्हणून या व्यक्तीनं त्या बाळाला राजेंद्र हगवणेच्या मावस भावाकडे सोपवलं, पण एका अज्ञात व्यक्तीनं ते कसपटे कुटुंबाला दिलं आणि आठवडा उमटल्यानंतर फरार असणारा दीर आणि सासऱ्याला अटक झाली. परंतु या करिश्मा हगवणेचा मित्र फरारच आहे, जो तिचा खूप खास होता. त्याचं तीन जून दोन हजार अठरामध्ये लग्न झालं होतं. त्यानंतर अवघ्या काही महिन्यातच त्याने आपल्या बायकोवर नजर ठेवण्यासाठी घरातील कोपऱ्यात गुप्त कॅमेरे लावले होते. निलेशने घरातील बेडरूममधील फॅन, एअर कंडिशनर यामध्ये गुप्त कॅमेरे लावले होते. जेव्हा त्याच्या बायकोला संशय आला आणि तिने निलेशचा लॅपटॉप चेक केला तेव्हा तिला धक्काच बसला, कारण त्यात खाजगी क्षणाचे व्हिडिओज कॅमेऱ्यात कैद असल्याचं आढळून आलं. याशिवाय त्यात इतर महिलासोबतच्या आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओही सापडले. परंतु तिने आवाज उठवल्यानंतर त्याने तिलाच मारायला सुरुवात केली. घरातील चाकू दाखवून धमकावले, गळा दाबला आणि जबरदस्तीने शरीरसंबंध ठेवले. तिने हे सर्व निलेशच्या आईवडिलांना सांगितले असता उलट सासरच्या मंडळीकडून तिला छळायला सुरुवात झाली. त्याच त्रासाला कंटाळून तिने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. पण विशेष म्हणजे त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज पुणे सत्र न्यायालयाने फेटाळल्यानंतरही पोलिसांनी त्याला अटक केली नव्हती. नंतर मुंबई उच्च न्यायालयाने त्याला अटकपूर्व जामीन मंजूर केला. म्हणजे बघा मित्रांनो, करिश्माच्या अगदी जवळच्या मित्राचे असे आहेत कारनामे. असो, वैष्णवीचे नऊ महिन्याचे बाळ आता तिच्या माहेरच्या कसपटे कुटुंबाकडे सोपवण्यात आले आणि वैष्णवीच्या गुन्हेगारांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी सगळेच आता प्रयत्न करत आहेत. म्हणजे बघा मित्रांनो, घरातली लक्ष्मी म्हणजे मुलगी आणि ही करिश्मा सुद्धा त्यांच्या घरची लक्ष्मी.
मुलांची बहीण म्हणून लाडकी, लाडाकोडात तीही वाढली आणि म्हणूनच भावाभावाच्या बायका घरात आल्यानंतर तिला ते सहन झालं नाही. त्यांचे केलेले लाड तिला बघवले गेले नाही. आईबापाच्या भावाच्या डोक्यात ती एकचं दोन भरवत गेली. तिच्या भावांच्या बायकांना त्रास देत गेली. यांनाही पिंकी ताईच बरोबर आहे असे वाटत होते, पण या शूर्पणखाने पूर्ण घरच आता उद्ध्वस्त केलं. हगवणे कुटुंबाने जर मुलीचं लग्न वेळीच करून दिलं असतं तर कदाचित दोन्हीही मुलांचे संसार आज वाचले असते. सगळ्यात अगोदर यांनी जर मुलीचं लग्न केलं असतं तर इतका हुंडा दिला असता की या लोकांना करिश्माचं लग्न जमल्यावर हुंडा द्यावा लागेल, म्हणूनच तिचं लग्न करायचं नव्हतं की सुनांकडून पैसे घेऊन हुंडा घेऊन मुलीलाच हुंडा द्यायचा होता. बाहेर हे लोक किती सभ्य चेहरा घेऊन फिरतात. खास करून ही karishma hagwane किती शांत आणि सरळ स्वभावाची दिसते, परंतु तिच्या चेहऱ्यामागे किती सारे रहस्य लपलेले आहेत. हिच्यासारखी बहीण मुलगी कुणाच्याच घरी जन्माला येऊच नाही. ती स्वतः एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजून घेत नाही आणि आता या मुलीला शिक्षा व्हायलाच हवी. पूर्ण घर उद्ध्वस्त झालं, बर्बाद झालं ते फक्त आणि फक्त या नंदेमुळे, म्हणजेच करिश्मामुळे. खरं तर नंदेनं माहेरच्या भावाच्या संसारात लुडबुड करूच नये, कुणावर जळायचं काम करू नये. दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करून नणंद देखील खुश राहू शकत नाही. आणि आज ही karishma hagwane देखील अशीच जेलमध्ये सडणार आणि जरी जेलच्या बाहेर आली तरीही तिचे हालच होणार. कर्माची शिक्षा तिला मिळणारच. तिने जे पाप केले त्याची शिक्षा तिला मिळणार. परंतु वैष्णवीला खरंच न्याय मिळेल का? तिच्या नंदेला, जी या सर्व प्रकरणाची मुख्य सूत्रधार आहे, योग्य ती शिक्षा होईल का? तिच्या हट्टी आणि अत्याचारी वागणुकीमुळेच हे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय असं मला प्रामाणिकपणे वाटतं. तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये जरूर कळवा. या नंदेला कोणती शिक्षा व्हावी याबद्दल तुमचं मत लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.